नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन, कोर्ट कचेरी यूट्यूब प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आज आपण एका दिवाणी प्रकरणासंदर्भात बोलणार आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या कायदेशीर मालकी कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करते, बांधाची तोडफोड करते किंवा अशा प्रकारची बेकायदेशीर कृत्य करते आणि आपल्याला माननीय न्यायालयाकडून एखादा रिलीफ, एखादी दाद मागायची असते की एखाद्या व्यक्तीने अमुक गोष्ट करू नये, म्हणजे not to do anything, म्हणजे परमनंट इंजंक्शन जर मागायचं असेल, कायमस्वरूपी मनाई जर आपल्याला एखाद्या व्यक्तीविरुद्ध मागायची असेल की त्या व्यक्तीने एखादं कृत्य करू नये यासाठी, तर त्यावेळी अशा प्रकारचा दावा दाखल केला जातो की माझ्या मिळकतीच्या कब्जे वहिवाटीस प्रतिवादीने हरकत अडथळा करू नये, प्रतिवादीने माझ्या बांधाची टोकराटोकरी करू नये, प्रतिवादीने एखादी अमुक गोष्ट करू नये. जेव्हा अशा प्रकारचा दावा दाखल केला जातो आणि त्याची नोटीस ही प्रतिवादीला जाते, तेव्हा प्रतिवादी हे मेहरबान कोर्टामध्ये हजर होतात आणि प्रतिवादी त्यामध्ये हरकत घेतात की वादीने जो दाखल केलेला दावा आहे तो फक्त मनाईचा आहे, म्हणजे the suit filed by the plaintiff is only for the simpliciter injunction, and as the suit itself is for simpliciter injunction, mere injunction suit is not tenable in the eye of law. म्हणजेच फक्त मनाईचा जो दावा आहे त्याच्यासोबत कोणताही दुसरा रिलीफ मागितलेला नाही, दुसरी कोणतीही दाद मागितलेली नाही, तर फक्त मनाईचा दावा जो आहे तो कायद्याने चालू शकत नाही, असं प्रतिवादीचं म्हणणं असतं. मग अशा केसेसमध्ये कायदा काय म्हणतो? फक्त मनाईचा दावा कायद्याने चालू शकतो का? मनाईच्या दाव्यासोबत ज्या व्यक्तीने मनाईचा दावा दाखल केलेला आहे त्याने त्याची मालकीसुद्धा जाहीर करून मागण्याची आवश्यकता आहे का? तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे आणि तो जो निर्णय आहे तो मी ज्युनियर वकील मित्रांसाठी त्या केसमधील पार्टीचं नाव जे आहे ते मी आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. कैमुवा परंबात विरुद्ध नमोदी यल्ली विनोदन, कैमुवा परंबात विरुद्ध नमोदी यल्ली विनोदन आणि या केसच्या निकालाची तारीख आहे 7/9/2021. या केसच्या निकालाची तारीख 7/9/2021, सिव्हिल अपील नंबर 5515/2021. आणि हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जेव्हा एखादा परमनंट इंजंक्शनचा म्हणजे कायमस्वरूपी मनाईचा जेव्हा दावा दाखल केला जातो तर त्या दाव्यामध्ये कोणत्याही प्रकारचं डिक्लरेशन मागण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जसं की मी या मिळकतीचा मालक आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं अशा प्रकारचं डिक्लरेशन कोणतंही मागण्याची आवश्यकता नाही. फक्त कायमस्वरूपी मनाईचा दावा जरी दाखल केला तरी तो कायमस्वरूपी मनाईचा दावासुद्धा टेनेबल आहे, मेंटेनेबल आहे and defendant cannot say or cannot plead or cannot take the objection that the suit is not tenable because there is no another relief except to the injunction relief. म्हणजे फक्त मनाईच्या मागणीशिवाय इतर कोणतीही मागणी नाही. वादीने आधी त्यांची मालकी सिद्ध केली पाहिजे. मी वादीची मालकी जी आहे ती डिस्प्यूट केलेली आहे, वादी त्या मिळकतीचा मालकच नाही असं मी माझ्या कैफियतमध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी मी वादीची मालकी जी आहे ती डिस्प्यूट केली आहे तर वादीने त्यांची मालकी आधी सिद्ध करणं गरजेचं आहे आणि तरच त्यांना मनाई देता येईल. अशा प्रकारची कोणतीही तक्रार जी आहे ती या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं ही कायद्याने चालू शकत नाही. फक्त कायमस्वरूपी मनाईचा दावासुद्धा जो आहे तो चालू शकतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला शेअर करा, लाईक करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण जर का कोर्ट कचेरी सोशल मीडियाचे जे इतर प्लॅटफॉर्म्स आहेत फेसबुक आणि इंस्टाग्राम यावर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.